श्री स्वामी समर्थ. आपल्या शास्त्रात कावळ्याला खूप महत्त्व आहे. पिंडीला कावळा शिवल्याशिवाय मुक्त प्रतदान होत नाही, मुक्तिपिंडीदान होत नाही. कावळा कोणत्या ठिकाणी दिसतो त्यानुसार त्याचे संदर्भ असतात. कावळा आपल्याला भविष्यात शुभ आणि अशुभ असे संकेत देत असतो. अशुभ असे संकेत देत असेल तर पण कधी कधी कावळा आपल्याला आपल्यासोबत वैयक्तिक व्यवहार करतो. जर कावळा अशा प्रकारे करत असेल तर नक्की आपल्याला आयुष्य खूप कमी राहिलं असून आपल्याला लवकर मृत्यूला प्राप्त होणार आहे. आपल्याला आज आपल्या घरावर कावळा येऊन ओरडताना आपण पाहिलं असेल तर खूप वेळापर्यंत आपल्या घरावर कावळा ओरडत असतो तर आपल्याला घरी पाहुणे येणार आहे हे अर्थ बहुतेक सगळ्यांनाच माहिती आहे, बहुतेक सगळ्यांनाच माहिती आहे. पण आणि तसा अनुभवहीसुद्धा आहे. पण कावळा हा एकच संकेत आपल्याला देत नाही. कावळ्याचे वेगवेगळे तऱ्हेचे वेगवेगळे व्यवहार आपल्याला खूप काही संकेत देतात. त्यातून शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत आहेत. पण आपल्या अंगणात कावळ्याच्या भविष्याचे संकेत देणाऱ्या गुणाचं वर्णन केले आहे. संत ज्ञानेश्वर आपल्या अंगणातून पोल तंगे काऊ कोका तहो शगुन शगुन ग गाय माये सांगतात हे असं म्हणून कावळ्याच्या या गुणांचा वर्णन करतात. चला तर मग जाणून घेऊया या कावळ्याचे शुभ अशुभ संकेत. नंबर 1, सकाळी सकाळी कावळा आपल्या घरातून काही खाऊन जात असेल तर आपल्याला ब्राह्मण भोजन पुण्य मिळतं. नंबर 2, जर तुम्हाला कावळा आपल्या चोचीने माती उकरताना दिसला तर नक्कीच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. नंबर 3, जर तुम्हाला कुठल्या गोष्टीचे टेन्शन असेल आणि त्या टेन्शनमध्ये तुम्हाला कावळा तुमच्याकडे बघून काव काव करताना दिसला तर तुमचे टेन्शन ताबडतोब दूर होणार आहे. नंबर 4, जर एखाद्या व्यक्तीच्या डोक्यावर कावळा चोचीने मारण्याचा प्रयत्न करत असेल तर नक्कीच तो व्यक्ती दीर्घकाळ आजारपणाला बळी पडणार आहे. नंबर 5, जर रात्री स्वप्नामध्ये कावळा बघितला आणि सकाळी कावळे सर्व सविस्तर प्रथम कावळ्याचे दर्शन होत असेल तर आपण आपलं आयुष्य संपले असले आपण जीवन लवकरच संपून आपण मृत्यूला प्राप्त होणार आहे, प्रधान होणार आहे. नंबर 6, रस्त्याने जात असताना जर कावळ्याचे ओरडणे ऐकू येत असेल तर आपले दारिद्र्य लवकरच संपणार आहे. नंबर 7, जर आपल्या घरावर एकापेक्षा जास्त कावळे फिरत असतील आणि ओरडत असतील तर नक्कीच आपल्या घरी कोणीतरी आजारी पडणार आहे. नंबर 8, आपल्याला कावळा पाणी पिताना दिसल्या तर धनलाभ होण्याचे संकेत आहेत. नंबर 9, जर आपल्याला कावळ्याच्या तोंडात मांसाचा तुकडा दिसला तर आपल्या कामात आपल्याला यश नक्की. नंबर 10, जर तुम्ही कावळ्याला गवताचे किंवा काड्याचे घरटे बांधताना दिसले असेल तर तुम्हाला बुडिताचे किंवा प्राजित धन अथवा प्रॉपर्टी मिळणार आहे. नंबर 11, आपण दिलेले पोळीचा तुकडा व नैवेद्य जर कावळ्याने सर्व काम ग्रहण केला तर त्या दिवशी सर्व काम मार्गी लागणार आहेत. नंबर 12, कावळ्याच्या चोचीत फूल अथवा पान दिसले असेल तर आज आपल्याला सर्व. नंबर 13, गायच्या पाठीवर बसलेला कावळा जर तुम्ही पाहिला असेल तर आपली आवडती व्यक्ती आपल्याला भेटायला येते आहे आणि त्याची भेट होणार आहे असे समजावे.
तर कशी वाटली कावळ्याची ही माहिती ते जरूर कळवा. असेच सहकार्य करत राहा. आपल्या अंगणात रोज कावळा ओरडत असेल तर हा कसला संकेत आहे यावर स्वामीचे उपाय याविषयी आपण माहिती सांगितलेली आहे. तर कृपया करून हा जर कावळ्याची माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू द्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कहाणी जर आवडली असेल तर सर्वजण लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. रोज रोज अशाच गोष्टी पाहण्यासाठी, अशाच कथा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्रायबर, लाईक, कमेंट करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचे आशीर्वाद सर्वांचे माझ्या पाठी असेच राहू द्या. कृपया करून सर्वजण माझे व्हिडिओ न कुठंही स्किप करता पहा. रोज रोज तुम्हाला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ जर आवडत असेल, श्री स्वामी समर्थाचे भक्त जर असाल तर नक्कीच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि ही आपली कहाणी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वांची मनोकामना पूर्ण हो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.